नमस्कार शेतकरी मित्रांनो, बहु बहुप्रतीक्षेत असलेले कांदा उत्पादक शेतकरी हे कांदा अनुदानासाठी प्रतीक्षेत होते. मित्रांनो, आजपर्यंत शेतकऱ्यांना तीन हप्ते आलेले आहेत आणि साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल हे अनुदान मिळणार होतं. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये दहा हजार रुपये अनुदान देण्यात आलं, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा हजार अनुदान देण्यात आलं आणि तिसरा टप्पा हा चार हजाराचा देण्यात आला. म्हणजे आजपर्यंत चोवीस हजार रुपये अनुदान मिळालेलं आहे. आता उर्वरित अनुदान कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार त्याबद्दल शासनाने आता नवीन gr काढलेला आहे. तो शासन निर्णय काय आहे त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला अशीच नवनवीन माहितीसाठी आपलं हे चॅनल तुम्ही जर Subscribe केलं नसेल तर Subscribe करून ठेवा. तर चला मित्रांनो, आपण नेमकी शासन निर्णयात काय माहिती दिलेली आहे ती बघूया. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत चोवीस हजार रुपये अनुदान मिळालेलं आहे आणि चौवेचाळीस हजार रुपयापर्यंत ज्यांचं अनुदान जात आहे त्या शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम, म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांचं चौवेचाळीस हजार रुपये अनुदान होत आहे त्या शेतकऱ्यांना आजपर्यंत चोवीस हजार रुपये मिळालेले आहेत, म्हणजे त्यांचे वीस हजार रुपये राहतात. मग हे वीस हजार रुपये त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि ज्यांचं अनुदान समजा चाळीस हजार होत आहे तर त्यांना चोवीस हजाराच्या पुढील रक्कम ही या माध्यमातून मिळणार आहे. अशी ही माहिती आहे मित्रांनो. तर आपण काय करूया, नेमकं शासन निर्णयात सविस्तर काय माहिती दिलेली आहे तर तो शासन निर्णयच बघूया.
शेतकरी मित्रांनो, हा gr आहे दोन हजार बावीस तेवीस या वर्षात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तीनशे पन्नास प्रति क्विंटल अनु अनुदान देण्याबाबतचा. तर मित्रांनो, हा gr निर्गमित झालेला आहे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. तर चला आपण सविस्तर gr बघूया. तर मित्रांनो, शासन निर्णय असा आहे की राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये, खाजगी बाजार समित्यामध्ये थेट पणन अनुज्ञप्तीधारकाकडे अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या कांदा उत्पादकांना शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसनुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यासाठी विधिमंडळाच्या सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या तीनशे एक कोटी सहासष्ट लाख त्र्याण्णव हजार फक्त इतक्या निधीपैकी सत्तर टक्के मर्यादेत अक्षरी रुपये दोनशे अकरा कोटी सहासष्ट लाख फक्त इतकी रक्कम वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता प्रदान केली आहे.
या योजनेअंतर्गत कांदा अनुदानासंदर्भात रुपये दहा कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक दहा जिल्ह्यातील लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम चोवीस हजारपेक्षा जास्त असल्याने त्यांना प्रथम, दुसरा, तृतीय टप्प्यात चोवीस हजार इतक्या कमाल मर्यादेत अनुदान वितरित करण्यात आले आहे. अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा चौथा टप्पा खालीलप्रमाणे वितरित करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम चौवेचाळीस हजारपेक्षा कमी आहे, म्हणजे ज्यांचं साडेतीनशे रुपये प्रमाणे चौवेचाळीस हजार रुपयापेक्षा कमी रक्कम होते असे शेतकरी, त्यांचे प्रकरणी संपूर्ण अनुदानाची रक्कम प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यातील अदा केलेले चोवीस हजार अनुदान अंतर्भूत करून अदा करण्यात यावी. म्हणजे ज्यांचं उत अनुदान हे तीस हजार रुपये होतं, मग अगोदरचे मिळाले जे समजा चोवीस हजार हे धरून आणखी त्यांना सहा हजार रुपये म्हणजे वरून सो सहा हजार रुपयेच मिळणार आहेत मित्रांनो. तसेच ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम चौवेचाळीस हजार अथवा रुपये चौवेचाळीस हजारपेक्षा जास्त आहे, प्रथम, दुसरा, तृतीय टप्प्यातील अदा केलेले चोवीस हजार अनुदान अंतर्भूत करून त्यांचे प्रकरणी चौथ्या टप्प्यात वीस हजार रुपये इतक्या कमाल मर्यादित अनुदानाची रक्कम अदा करण्यात यावी. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं चौवेचाळीस हजार रुपयापेक्षाही जास्त अनुदान होतं आहे अशा शेतकऱ्यांनासुद्धा वीस हजारच मिळणार आहेत आणि ज्या शेतकऱ्यांचं चौवेचाळीस हजार रुपयापेक्षा कमी अनुदान होतं आहे त्यांना वरील रक्कम मिळणार आहे. वरील म्हणजे कोणती? या अगोदरचे चोवीस हजार मिळालेले आणि वरी जी काही होईल ती रक्कम फक्त त्यांना वीस हजार मिळणार नाहीत. ज्यांचं अनुदान हे चौवेचाळीस हजार होतं किंवा त्यावरी होतं त्याच शेतकऱ्यांना वीस हजार रुपये मिळणार आहेत मित्रांनो. एकाच लाभार्थ्यास दुबार अनुदान वितरित होणार नाही, तसेच अपात्र लाभार्थ्यांना अनुदान वितरित होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. आता मित्रांनो, यामध्ये दुबार अनुदान वितरित होऊ नये असं काळजीपूर्वक सांगितलेलं आहे, पण शासनाचे दुबार पैसे कसे येतील बरं? बऱ्याच शेतकऱ्यांना तर पहिल्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांना आलेले नाहीत, अशा काही शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या आणि शासन यामध्ये म्हणते की दुबार देण्यात येऊ नये, जे प्रथम आहेत त्यांनाच अगोदर द्यावे. यांनी पात्र लाभार्थी यांच्या यादीचे संबंधित ग्रामसभा चावडी येथे वाचन करावे, ग्रामपंचायतीच्या फलकावर यादी प्रसिद्ध करावी. अपात्र लाभार्थी अथवा अनियमितता आढळून आल्यास संबंधितावर कडक कार्यवाही करण्यात येईल. अनुदानास पात्र लाभार्थ्यांचे ग्रामसभेचे वाचन करून खात्री करावी.
अशी ही माहिती आहे मित्रांनो. आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं चौवेचाळीस हजारापेक्षाही जास्त अनुदान होतं, मग अशा शेतकऱ्यांसाठी काय, तर त्यांच्यासाठी पुढील सूचना देण्यात येईल हे अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे कांदा अनुदान वितरित केल्यानंतर ज्या प्रमाणात उर्वरित रक्कम वित्त विभागाकडून उपलब्ध होईल त्या प्रमाणात दहा कोटीपेक्षा जास्त मागणी असलेल्या दहा जिल्ह्यातील संगणक प्रणालीवर अपलोड झालेल्या पात्र नोंदीकरिता प्रथम, दुसरा, तृतीय व चौथ्या टप्प्यातील अनुदान वितरित केल्यानंतर देय असलेली उर्वरित अनुदानाची रक्कम अदा करण्याबाबत सुधारित सूचना देण्यात येतील. तर मित्रांनो, आता यामध्ये काही शेतकऱ्यांना जर समजा अनुदान आलं नाही किंवा काहींचं नाव या यादीमध्ये आले नाही तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, तर त्या संदर्भात बघूया. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी शेतकरी यांचे पात्र प्रस्तावाची तालुका सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तसेच जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी छाननी करून ती यादी पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांना मान्यतेसाठी सादर केली आहे. तसेच पणन संचालक महाराष्ट्र राज्य यांनी तपासून अंतिम केलेल्या यादीनुसार पणन विभागामार्फत सदर अनुदान थेट बँक हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफरद्वारे थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बचत बँक खात्यात जमा केले जाईल. सदर अनुदान वितरित करण्यासाठी सहसचिव पणन यांच्या नावे I C I C I बँकेमध्ये एक चालू खाते करंट अकाउंट उघडण्यात आले असून सदर खात्याचा तपशील पुढीलप्रमाणे. तर अशी ही माहिती होती मित्रांनो. आता या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे ज्यांचं चौवेचाळीस हजार रुपयाच्या आत आहे आणि चौवेचाळीस हजारपर्यंत आहे यांना वीस हजार मिळणार आहेत. ज्यांचं वरी आहे त्यांना वीस हजार मिळणार आहेत. चौवेचाळीस हजाराच्या आतले जे शेतकरी आहेत त्यांना चोवीस हजाराच्या पुढील जी रक्कम होईल ती मिळणार आहे मित्रांनो. अशी ही जी आरमध्ये माहिती दिलेली आहे. आपल्याला हा जर सविस्तर जी आर वाचायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे मित्रांनो, त्या लिंकवर जाऊन आपण हा जी आर सविस्तर वाचू शकता. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.